नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या पहिल्या म्हणजेच मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मेष राशीच्या नोव्हेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत नेहमीप्रमाणेच. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी जास्त फरकाने अवश्य आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या महिन्यावर सुंदर असं लक्ष आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या नोव्हेंबर महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे याच व्हिडिओच्या खाली दीपावली, विवाह, करिअर या विषयाच्या काही महत्त्वाच्या व्हिडिओंचे लिंक आम्ही दिलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा, अत्यंत माहितीपूर्ण आहेत. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या भागात या नोव्हेंबर महिन्यातील ग्रहयोग आपल्या मेष राशीसाठी कसे असणार आहेत, अगदी दैनंदिन राशीफळ व मासिक राशी भविष्यासाठी. आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे मंगळ. या संपूर्ण महिन्यामध्ये राहणार आहे कुंडलीच्या अशुभ अशा आठव्या घरात अष्टम स्थानात, ज्यामुळे पित्त, रक्तदोष, ब्लड प्रेशर अशा आरोग्याच्या समस्या या काळात थोड्या जास्त प्रमाणात वाढताना दिसतील. ज्यांना आधीपासूनच या आरोग्याच्या समस्या सुरू आहेत त्यांनी मात्र या महिन्यात विशेष काळजी घेणं त्यासाठीच आवश्यक राहील. डॉक्टरी सल्ला व खाण्यापिण्याचे पथ्यपाणी फार काटेकोर सांभाळावं लागणार आहे. तसेच वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू आणि अग्नी यापासून थोडंसं सांभाळून राहणं गरजेचं राहणार आहे, नाहीतर घातपात, अपघात अशा संकटांना आमंत्रण दिल्यासारखं होईल. आणि म्हणूनच या काळात, या महिन्यात आपल्याला आपल्या रागावर, वेगावर, बोलण्यावर नियंत्रण ठेवूनच चालायचं आहे. तसंच कोणत्याही कामाचे नियोजन करून नंतरच आयोजन करणं फायद्याचं ठरेल. ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांनी आपल्या सासूरवाडीच्या लोकांशी संवाद साधताना, कोणतेही व्यवहार करताना आपल्या रागाला आणि गैरसमजाला सुद्धा आवरायचं आहे. परंतु हा मंगळ ग्रह त्याच्या स्वतःच्या राशीत, वृश्चिक राशीत राहणार असल्यामुळे जमिनीच्या व्यवहारात मात्र फायदा मिळवून द्यायला खूप सुंदर मदत करताना दिसेल. वडिलोपार्जित जमीन जुमल्याचे प्रश्न या काळात मार्गी लागतील, अर्थात त्यासाठी आपले प्रयत्न मात्र महत्त्वाचे ठरतील. काही मोठी गुंतवणूक जमीन जुमल्यामध्ये करणार असाल तर काही जुन्या थांबून राहिलेल्या जमिनीच्या व्यवहाराला पूर्ण करण्यासाठी सुद्धा जर काही प्रयत्न करणार असाल तर बऱ्यापैकी यश मिळवून द्यायला, मार्ग दाखवायला या मंगळ ग्रहाची साथ या महिन्यात अतिशय उत्तम मिळताना दिसेल. 3 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या काळात शुक्र ग्रह कुंडलीच्या 7व्या घरात त्याच्या स्वतःच्या म्हणजे तूळ राशीमध्ये येत आहे, ज्यामुळे वैवाहिक जीवनातला आनंद आणि गोडवा अतिशय सुंदर असा अनुभवायला मिळेल. ज्यांना प्रेमविवाहाचा निर्णय घ्यायचा आहे, यासाठी आपल्या कुटुंबाची संमती घ्यायची आहे, चर्चा करायची आहे, त्यांनी अवश्य या महिन्यात प्रयत्न करून घ्यायला पाहायला हरकत नाही. शुक्र ग्रहाची साथ उत्तम राहील. याच 7व्या घरामध्ये 16 नोव्हेंबरपर्यंत रवी सुद्धा राहणार आहे, ज्यामुळे ज्यांचा व्यवसाय सरकारी क्षेत्राशी संबंधित आहे त्यांना सरकारी कामं मिळवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना चांगलं यश पदरात पडायला हा पहिला पंधरवडा खूप सुंदर परिणाम निर्माण करेल. तर व्यावसायिक प्रगतीसाठी, व्यवसायात नवीन भांडवल गुंतवणूक करण्यासाठी हा महिना शुक्र आणि रवीच्या ह्या परिणामकतेमुळे शुभ राहील. मात्र नवीन ग्राहकांशी उधारी आणि उसनवारीचे व्यवहार मात्र सांभाळून करावे लागतील. कागदपत्रांच्या संदर्भात जरा काळजीपूर्वक लक्ष देऊन व्यवहार करावे लागतील अगदी सगळ्याच मंडळींना. शक्यतो या महिन्यात कोणालाही जामीन राहणं आपल्यासाठी योग्य राहणार नाही. परंतु ज्यांना व्यवसायानिमित्ताने परदेश दौरा आखायचा आहे त्यांनी मात्र अवश्य तयारीला लागायला हरकत नाही. साज शृंगार, लक्झरी आणि महागड्या वस्तू, सोनं, चांदी, वाहन, मशिनरी, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या वस्तू, मेडिकल, वैद्यकीय सेवा, शैक्षणिक क्लासेस किंवा त्या संदर्भातलं कार्य या विषयामध्ये व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी हा महिना विशेष लाभ मिळवून द्यायला, कार्याची उन्नती करायला मदत करेल. चतुर्थ स्थानामध्ये आलेला गुरुग्रह नोकरदार मंडळींना मात्र उत्तम साथ देईल, नोकरीमध्ये उत्तम परिणाम मिळवून देण्यासाठी. त्यामुळे ज्यांना नवीन नोकरीचा शोध घ्यायचा आहे, नोकरीत बदल करायचा आहे, अशा मंडळींनी योग्य ती पावले या महिन्यात उचलायला हरकत नाही. प्रमोशन, मनासारख्या ठिकाणी बदली, मनासारखं काम यासाठी अनुकूल वातावरणाची निर्मिती या महिन्यात होताना दिसेल आणि त्याचा अवश्य लाभ आपण नोकरी करत असलेल्या मंडळींनी घ्यायला हरकत नाही. घरामध्ये काही नवीन बदल, रंगरंगोटी, इंटिरियर काम करणार असाल तर जागा बदल करणार असाल, नवीन घर घेणार असाल तर अवश्य या महिन्यात निर्णय घेऊ शकता. विद्यार्थ्यांना दुसरा पंधरवडा काहीसा कठीण जाईल, त्या दृष्टीने अवश्य काळजी घ्या. कुटुंबातील वडीलधारी मंडळी व लहान मुलं यांच्या आरोग्यावर या महिन्यात विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. आरोग्याच्या कारणांवरून आपले जरा आर्थिक खर्च मात्र वाढताना दिसतील, त्या दृष्टीने आर्थिक नियोजन करून चालायचं आहे. तर गर्भवती स्त्रियांनी या महिन्यात उगाचच धावपळ आणि दगदग करू नये, आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. जी मंडळी संतती नियोजन करणार असतील त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ला अवश्य घ्या. आरोग्याच्या कारणांवरून शस्त्रक्रिया करण्याचा योग या महिन्यात संभवतो, त्यामुळे काळजी घ्यायची आहे आणि तशी वेळ आली तर योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन अवश्य निर्णय घेऊ शकता.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन ह्याची आम्ही जी माहिती पाठवतो ती आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आपल्या घरबसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता या महिन्यात electronic, engineering, finance, FMCG, power हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा राहील, त्यामुळे सांभाळून गुंतवणूक करायची आहे. मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपे जातील. या महिन्याचे पहिले 2 दिवस, हे 2 दिवस अत्यंत शुभ राहतील. 1-2 नोव्हेंबर आपल्या जुन्या गुंतवणुकीवरती त्यामुळे लक्ष ठेवा, काही फायद्याची गणितं सुटतील, त्यामुळे प्रॉफिट बुकिंग होत असेल तर अवश्य करा. या कार्यामध्ये आपल्याला जवळच्या लोकांची साथही चांगली मिळेल. नोकरी संबंधात काही नवीन निर्णय घ्यायचे असतील तर दिवस शुभ आहे. 3-4 नोव्हेंबर पुढचे 2 दिवस कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष द्या. नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय सांभाळून करा. उसनवारी आणि उधारी टाळा. परदेश गमनाची संधी मात्र या काळात आली तर अवश्य घेऊ शकता. खर्च वाढतील, त्यामुळे अनावश्यक खरेदी करण्याचा मोह टाळा. घातपात, अपघात यासाठी हे दिवस काहीसे प्रतिकूल असतील, त्यामुळे जरा सांभाळून राहा आणि कुठेही आपलं धाडस दाखवण्याच्या भानगडीत पडू नका, सावधानता ठेवा. 5 ते 10 नोव्हेंबर हे पुढचे 6 दिवस सुखद व आनंदाची अनुभूती देणारे दिवस. नवीन कार्याशी जोडणं, नवीन काही एखादं कार्य शिकून घेणं यासाठी उत्तम दिवस. कुटुंबासाठी आर्थिक निर्णय घेण्यासाठी, कामानिमित्ताने प्रवासाची तयारी आणि आखणी करण्यासाठी शुभ दिवस. स्वतःसाठी, कुटुंबासाठी वेळ देण्यासाठी, खरेदी करण्यासाठी शुभ. 11-12 नोव्हेंबर कुटुंबातील काही कारणांमुळे थोड्या चिंता वाढताना दिसतील, मात्र वाहन, घर, जमीन जुमला यांच्या खरेदी विक्री संदर्भात हे दिवस शुभ आहेत. तरीही निर्णय घेताना शांत राहून निर्णय घ्या. थोडासा घरासाठी वेळ द्यायला विसरू नका. 13-14 नोव्हेंबर विद्यार्थी, गुंतवणूकदार, नोकरदार यांच्यासाठी अत्यंत शुभ दिवस. ज्यांना प्रॉफिट बुकिंग करायचं आहे गुंतवणूकदारांना ते लाभदायक दिवस. महत्त्वाच्या गोष्टीमध्ये गुंतवणूक करायचे शुभ दिवस. खरेदी करायचे अत्यंत शुभ दिवस. 15, 16, 17 नोव्हेंबर हे पुढचे 3 दिवस मात्र थोडंसं आरोग्याच्या बाबतीमध्ये सावध राहा, दुर्लक्ष करू नका असा सल्ला. धावपळ आणि दगदग सांभाळा. विरोधकांच्या हालचालींवरती लक्ष द्या.
18-19 नोव्हेंबर महत्त्वाच्या कामासाठी, कोर्ट कचेरीचे निर्णय घेण्यासाठी अत्यंत अनुकूल दिवस. वैवाहिक जीवनासाठी आणि व्यावसायिक निर्णय जर काही महत्त्वपूर्ण घ्यायचे असतील तर अत्यंत शुभ दिवस. जोडीदाराची साथ या काळात आपल्याला उत्तम मिळेल. महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. लग्न कार्याचे निर्णय, बातचीत करणं, महत्त्वाच्या पेपर्सवर सह्या करणं, लोकांशी संपर्क करणं, नवीन लोकांशी जोडणं यासाठी या दिवसांचा अवश्य वापर करा. व्यावसायिक मंडळींसाठी तर विशेष लाभाचे दिवस. 20, 21, 22 नोव्हेंबर सावध राहा. वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा आणि अशा प्रसंगापासून स्वतःला जाणीवपूर्वक लांब ठेवून सामंजस्याने घ्या. जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती थोडंसं दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. लांबचे प्रवास टाळा. आरोग्याकडे दुर्लक्ष बिलकुल करू नका. 23 ते 29 नोव्हेंबर हे पुढचे 7 दिवस अत्यंत सुंदर अशी भाग्याची साथ कार्याच्या अनुषंगाने मिळणारे दिवस. यात्रा, धर्मकार्य, मांगलिक कार्य शुभ दिवस. मित्र, नातेवाईक, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांच्या आपल्या कामाच्या संदर्भामध्ये उत्तम साथ या काळात मिळू शकते. नोकरीमध्ये अनुकूल परिणाम साधण्यासाठी शुभ दिवस. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी अवश्य या काळात प्रयत्न वाढवायला हरकत नाही. धनवृद्धी, भाग्यवृद्धी याचा अतिशय सुंदर अनुभव मिळतील. थांबून राहिलेल्या कामाला पुन्हा गतिमान करण्यासाठी हे दिवस शुभ आहेत. महत्त्वाच्या कामासाठी हे दिवस अनुकूल असल्यामुळे थांबून राहिलेल्या महत्त्वाच्या कामाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्यासाठी अवश्य निर्णय घेऊ शकता, अर्थात योग्य मार्गदर्शन आणि परिपूर्ण नियोजन करून. तर महिन्यातला शेवटचा दिवस 30 नोव्हेंबर, थोडंसं काळजी घ्या प्रत्येक बाबतीत असं सांगणार आहोत. तर मंडळी, ही होती या 30 दिवसांची सुंदर अशी माहिती. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे याही महिन्यात हनुमंताची, मारुतीची उपासना. यासाठी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र यांचं रोज पठण करा. गणपतीचा मंत्र ओम गंग गणपतये नमः 108 वेळा करून दिवसाची सुरुवात करा. तर गुरुचरित्रातला 14वा अध्याय मुद्दाम वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना ह्या नेहमीच आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, आधार देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने केलेलं आहे. येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात जानेवारी 9, 10, 11 जानेवारी 2026 या 3 दिवसाचं आयोजन आहे. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नाव नोंदवण्यासाठी करण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर अवश्य संपर्क करा. व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपूर्ण माहिती पाठवली जाईल. या संदर्भातला माहितीचा एक व्हिडिओसुद्धा प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. अवश्य जाऊन तो व्हिडिओसुद्धा पहा, म्हणजे कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा कळायला मदत मिळेल. मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची माहिती या नोव्हेंबर महिन्याच्या मासिक राशी भविष्याची माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने प्रकाशित केलेलं चैतन्य लहरी, ज्यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं आहे, हे आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा 151 रुपये फोन पे करून ग्रंथ आपण भारतात कुठेही असाल मागवू शकता. स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही या ग्रंथाचं वाचन पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे अष्टोत्तर शतनामावली हा सुद्धा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावं संकलित केलेले आहेत. अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण भारतात कुठे असेल मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी विविध यंत्रसुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या मंडळींना सुख समृद्धीचा जावो, भाग्याचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.